हिंदू धर्माचा अपमान करणारे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वादग्रस्त विधानाचा तीव्र निषेध व्यक्त करत आज युवासेनेने ठाण्यातील आनंदाश्रम येथील युवासेना कार्याध्यक्ष पोलवे सरनाईक यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री सनातन धर्म हिंदुत्वावरती जर काही चुकीचे विधान करत असतील तर त्यांचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो राज्यभरातून युवासेनेकडून पृथ्वीराज चव्हाण यांच्या विधानाचा निषेध व्यक्त करून आंदोलन करण्यात आलं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्या विधानाव्यात माफी मागावी अशी मागणीही पूर्वेस्तर नाईक यांनी केली के आहे तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी गृहमंत्री अमित शहा यांचाही आम्हाला सार्थ अभिमान आहे येणाऱ्या काळात अशी हिंदुत्व आणि सनातन धर्माबाबत चुकीची वक्तव्य केली तर आम्ही निश्चितच त्याचा तीव्र निषेध व्यक्त करू आमचा भगवा भगवा आमचा मान सन्मान अभिमान आहे त्याला कोणीही ठेच पोचवत असेल तर अजिबात खपवून घेतलं जाणार नाही अशा भावना पूर्वे सरनाईक यांनी व्यक्त केल्या यावेळी ठाणे लोकसभा अध्यक्ष विराज निकम ठाणे शहर विधानसभा अध्यक्ष जितेश गुप्ता कोपुरी पाचपाखी विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माणे जिल्हा समन्वयक अर्जुन धाबी पालघर जिल्हा निरीक्षक निलेख पांडे पालघर जि पालघर जिल्हा निरीक्षक नील पांडे युवासेनेचे सिद्धेश भंगे पूजा लोंडे श्रद्धा दुबे अशफाक चौधरी विकेश भोईर निखिल वाडेकर आणि शहरातील सेना मोठ्या संख्येने उपस्थित होते ए, हिंदू है, हिंदू है, हिंदू हिंदू आज युवासेनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये राज्याचे चावान से के ना था। ना आज राज्याचे पूर्व मुख्यमंत्री सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ युवासेना आहे मला आज एवढ सांगायचं आहे की अतिरेकी टेररिझम हे जे शब्द आहेत हे फक्त आणि फक्त फक्ता पाकिस्तानीसाठी आहे आज आपल्या देशा देशामध्ये ज्या पद्धतीनं आदरणीय देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब तसेच गृहमंत्री अमित शाह साहेब आणि या महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार चाललेलं आहे आम्हाला त्या तिन्ही आमच्या नेत्यांवर सार्थ अभिमान आहे आणि आज पावसाळी अधिवेशनच्या माध्यमातून आपण पाहत असाल की ऑपरेशन सिंधूरवर जी चर्चा होत आहे त्या प्रत्येक चर्चेवर काँग्रेसचे जे खासदार आहेत विरोधी पक्षाचे जे खासदार आहेत ते प्रत्येक गोष्टीला विरोध करत आहेत मला आज एवढंच सांगायचं की संपूर्ण युवा सेनांना आमच्या या देशाचे प्रधानमंत्री आणि आदरणीय गृहमंत्र्यांवर सार्थ अभिमान आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जर असे वक्तव्य जर कुठला व्यक्ती करत असेल तर निश्चितपणे आम्ही त्या गोष्टीचा विरोध करू आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब हे सा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि अशा व्यक्तीने हिंदू धर्माबद्दल सनातन धर्माबद्दल जर अशा काही वक्तव्य करत असतील तर निश्चितपणे ते चुकीचे आहे मी आपल्याला एवढंच सांगतो की कि माणूस कितीही मोठा असून द्या किती छोटा असून द्या जर हिंदू धर्माबद्दल जर कोणी या ठिकाणी अपशब्द वापरत असेल तर निश्चितपणे युवासेना शिवसेना या प्रत्येक अशा व्यक्तीचा या ठिकाणी निषेध करणार निश्चितपणे आम्ही आज युवासेनेच्या माध्यमातून कराडमध्ये सुद्धा हा खूप मोठा एक जो आंदोलन आहे तिथे आम्ही केलेला आहे आणि आम्ही नक्कीच पृथ्वीराज चव्हाण साहेबांकडनं माफी ही निश्चितपणे अपेक्षित करत आहोत हे सुद्धा आज या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं असं वाटतं काँग्रेस पक्ष जो आहे तो अँटी इंडियन आहे अँटी हिंदू म्हणणार नाही परंतु अँटी इंडियन आहे प्रत्येक धर्मावर प्रत्येक व्यक्तीवर प्रत्येक चांगल्या माणसावर टीका करण्याचं काम हे काँग्रेसला कळत आहे बाकी चांगल्या गोष्टींवर कधीच काँग्रेस चर्चा करत नाही आणि राहुल गांधींबद्दल मला एवढंच सांगायचं की राहुल गांधींनी अशा कुठल्या तरी मुद्द्यांमध्ये न आलेलंच बरं आहे कारण देशाचे प्रधानमंत्री म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांकडे संपूर्ण देशाने जे नेतृत्व दिलेलं आहे ते नेतृत्व त्यांनी सिद्ध सुद्धा केलेलं आहे आणि म्हणून अशा काँग्रेस म्हणजे आपल्या देशाच्या विरोधात असलेली ही जी काँग्रेसची जी भूमिका आहे ती निश्चितपणे चुकीची आहे एवढा आज मला सांग एका ठिकाणी हिंदू धर्माच्या माध्यमातून आपल्याला पब्लिसिटी मिळू शकेल लोकांची दिशाभूल करण्याची करायची वेळ येत असेल त्यावेळेसच ठाकरेगड आक्रमक होत असतं आज खऱ्या अर्थानं जर हिंदू धर्माचं रक्षण हिंदू धर्माच्या पाठीशी जर कुठला पक्ष या संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर, तर संपूर्ण देशामध्ये जर चालत असेल तर ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख आदरणीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर दिघे साहेबांची ही शिवसेना ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशाच्या हिंदू धर्माच्या पाठीशी असलेल्या लोकांच्या पाठीशी आहे